राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचं राज्यव्यापी कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर नाशिकच्या आडगाव नाका परिसरात पार पडत आहे. या कार्यक्रमाला पक्षाचे सर्व वरिष्ठ नेते उपस्थित असून शरद पवारांनी स्वतः या शिबिराला हजेरी लावली आहे. आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने या शिबिराकडे महत्त्वाने पाहिले जात असून सकाळपासूनच कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणावर गर्दी या ठिकाणी दिसून येत आहे. पक्ष संघटन बळकट करण्यासाठी आणि आगामी आव्हानांना तयारी करण्याच्या उद्देशाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. राजकीय वर्तुळासह सर्वांचे लक्ष या शिबिराकडे लागले असून कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आणि जोशाचे वातावरण निर्माण झाले आहे.
सामाजिक ऐक्य हे Maharashtra चं वैशिष्ट्य. त्या ऐक्याला कुठे धरा होतोय, त्याचा तणाव येतोय, त्याचा म्हणजे असा शब्द वापरला होता, त्याची वीज उसळते, असं चित्र या ठिकाणी. आणि हे इथंच आहे असं नाही, राज्यात आपण जर तो हा असतो प्रश्न, तो आरक्षण असेल किंवा आणखी काही असेल, यामधून समाजा समाजामध्ये कटुता नको याची काळजी घ्यायची गरज आहे. आणि आम्ही त्याच्यात सामंजस्य निर्माण करण्याच्यासाठी जे काही करावं लागेल त्या दृष्टीनं आपली तयारी असली पाहिजे, हा माझा विश्वास त्या ठिकाणी मांडला. माझा सांगायचा उद्देशच आहे की काही झालं तर सामाजिक ऐक्य आम्हाला हवं, आम्हाला अंतर नको. आणि त्या दृष्टीने जे जे काही करावं लागेल त्याची चर्चा आम्ही आज उद्या करू आणि नंतर त्याचा काही व्यापक कार्यक्रम घेता आला, जे काही कमिटी ठरले त्या दृष्टीने पावलं टाकली जातील. असा विचार न करता सगळ्यांनी एकत्रित येऊन त्याची चर्चा करून याचा मार्ग काढला पाहिजे. आज असं दिसतंय हे यांच्यासाठी ते त्यांच्यासाठी. माझ्या मते सरकार म्हणून असं योग्य नाही. आता सरकार सरकार काय, एक कमिटी एका माणसाच्या अध्यक्षतेत, दुसरी कमिटी दुसऱ्या माणसाच्या अध्यक्षतेत, सरकारच्या कमिट्या निवडल्या जातात पण ते एका समाजाचे सभासद त्याच्यात कधी असत नाही. सरकार हे एका जातीचं, एका समाजाचं नाही, ते सगळ्यांचं. आणि त्यामुळे तुम्ही इथल्या समित्यांच्या नियुक्त्या करताना व्यापक दृष्टिकोन ठेवला पाहिजे आणि एकत्रित येण्याच्या प्रक्रियेला मदत करणारा.
प्रश्न होईल.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.